नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्ही एम स्टडीच्या नवीन भागामध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण विल्यम ॲलिगेटर इंडिकेटरबद्दल माहिती मिळवणार आहोत आणि ती स्ट्रॅटेजी काय आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, मी इथे विल्यम ॲलिगेटर इंडिकेटर लावलेला आहे, प्लॉट केला आहे आणि त्याचबरोबर इथे मी two hundred E M A पण लावलेला आहे आणि त्याचबरोबर इथे डोनचेन ट्रेंड रिबिन पण लावलेला आहे. तर हे इंडिकेटर पण लावलेलं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की विल्यम ॲलिगेटर इंडिकेटर कशा प्रकारे आपण चार्टवर प्लॉट करायचा. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला इंडिकेटरवर जायचं आहे आणि इंडिकेटर जाऊन तुम्हाला विल्यम असं लिहिलं की तुम्हाला बघा ॲलिगेटर, विल्यम ॲलिगेटर हा असं तुम्हाला नाव दिसेल, हा इंडिकेटर दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या चार्टवर ते नंतर ते तुम्ही प्लॉट होऊन जाईल. तर मित्रांनो आता बघा की विल्यम ॲलिगेटर इंडिकेटरमध्ये तीन लाईनी असतात. बघा, ही लाईन आहे, एक आहे हिरवी लाईन, या हिरव्या <clears throat> हिरव्या लाईनला लिप्स असे म्हणतात आणि याचा पॅरामीटर्स हा फाईव्ह असतो. त्यानंतर ही एक रेड लाईन आहे, याचा पॅरामीटर एट आहे आणि मित्रांनो जी ब्लू लाईन आहे तर त्याला जॉ असे म्हणतात, जॉ जॉ असं त्या लाईनला म्हणतात आणि याचा पॅरामीटर थर्टीन असतो. हा बाय डिफॉल्ट ठेवायचा, काही चेंज करायचा नाही आहे. तर मित्रांनो ही आता कशा प्रकारे वर्क करते स्ट्रॅटेजी ते आपण बघूया. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, ही स्ट्रॅटेजी बघण्यापूर्वी मी two hundred E M I जो आहे तो प्लॉट केला आहे. तर आता मी त्याचा उपयोग कर कसा होतो ते बघ बघूया आधी. तर मित्रांनो मी टाटा मोटर चार्ट घेतलेला आहे आणि इथे डेलीचा टाइम फ्रेम मी ओपन केलं, डेलीचा टाइम फ्रेम लावलेला आहे. तर जेव्हा लक्षात ठेवा टू हंड्रेडचा ई एम I वरती असतो आणि प्राईस बार खाली असतात तेव्हा मित्रांनो डाऊन ट्रेंड आहे असं सम समजावं. आणि त्याचबरोबर मित्रांनो जेव्हा two hundred E M I खाली असतो आणि प्राईस बार वरती अस प्राईस वरती असतं तेव्हा कुठेतरी अप ट्रेंड आहे असं समजावं. बघा मित्रांनो, two hundred E M I वरती आणि प्राईस खाली असेल तर डाऊन ट्रेंड आणि two two hundred E M I खाली आणि प्राईस जर वरती असेल, प्राईस प्राईस कॅन्डल्स वगैरे जे असतात ते प्राईस तर ते वरती असतील तर मित्रांनो इथे अप ट्रेंड आहे असं समजावं. तर मित्रांनो इकडे बघा, इथे बघा, इथे मित्रांनो डेली चार्ट्समध्ये विल्यम्स ॲलिगेटर इंडिकेटर्स आहे. ते बघा या ठिकाणी बघा, जेव्हा मित्रांनो जेव्हा ग्रीन लाईनने रेड लाईनला खाली क्रॉस डाऊन दिलेला आहे, म्हणजे कट खाली केलेला आहे, त्याचबरोबर ह्या ग्रीन लाईनने ब्लू लाईनला पण खाली क्रॉस दिलेला आहे खाली आणि प्राइस पण खाली आहे, त्यावेळी मित्रांनो सेल सिग्नल बनतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला हे डोनचेन ट्रेंड रिबिन हे इंडिकेटरने पण इथे रेड आहे, याचा अर्थ प्राइस खाली येणार अशा असा होतो. आणि त्याचबरोबर आपला टू हंड्रेड एम I वरती आहे म्हणजेच डाऊन ट्रेंड आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी ग्रीन लाईनने रेड लाईनला आणि ब्लू लाईनला खाली डाऊनवर्ड दिलेला आहे, म्हणजे कट खाली केलेला आहे. त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या बारला म्हणजे ह्या ठिकाणी जर आपण सेल केला असता तर मित्रांनो प्राइस बघा किती खाली आलेली आहे. तर मित्रांनो समजा इथे बघा, तर आपण या टूलचा वापर करूया आणि इथून बघूया की बघा या ठिकाणी समजा इथून सेल केला असता तर मित्रांनो प्राइस बघा किती खाली आलेली आहे. तर बघा जवळजवळ एकशे सत्तावीस रुपये प्राइस खाली आलेली आहे. आणि मित्रांनो इथे आपण सेल करू शकतो, म्हणजे ज्या ठिकाणी ग्रीन लाईनने रेड ग्रीन लाईन रेड लाईनला आणि ब्लू लाईनला खाली क्रॉस डाऊन करते. आणि मित्रांनो याच्या वरच्या साईडला म्हणजे या साईडला आपण मित्रांनो स्टॉप लॉस आपण ठेवू शकतो. आणि बघा स्टॉप लॉस हिट न होता मित्रांनो प्राइस खाली आलेली आहे. तर मित्रांनो आता आपल्याला जे आपण इंडिकेटर्स वापरला त्याच्यानंतर आपल्याला इथून सेल तर आपण केलेला आणि काही दिवसांमध्ये बघा प्राइस खाली आली, पण इथून आपल्याला जेव्हा ती प्राइस पुन्हा ग्रीन ला ग्रीन लाईनला चिटकायला जाईल तेव्हा आपल्याला मित्रांनो एक्झिट व्हायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण सेलिंगचं बघितलं. तर मित्रांनो आता आपण बाईंग या इथे या ठिकाणी अलिगेटरचा उपयोग करून कसं करतात ते आपण बघूया. तर मित्रांनो या ठिकाणी बघा बघा या ठिकाणी बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो या ठिकाणी two hundred E M I हा पूर्णपणे खाली आहे म्हणजे आणि प्राइस प्राइस जे आहे ती वरती आहे, म्हणजेच मित्रांनो अपट्रेंड आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर ग्रीन लाईनने रेड लाईनला क्रॉस ओव्हर वरती दिला आहे आणि त्याचबरोबर प्राइस पण वरती आहे. तर आपण या ठिकाणी समजा बाईंग केलं असतं, बाय केलं असतं आणि इथे खाली या ठिकाणी बघा ज्या ठिकाणी विल्यम अलिगेटर इंडिकेटरची जी ग्रीन लाईन आहे तिने क्रॉस ओव्हर वरती दिला आहे. या ठिकाणी आपण जर स्टॉप लॉस ठेवला असता तर मित्रांनो स्टॉप लॉस हिट नव्हता, प्राइस बघा किती वरती गेलेली आहे. तर अशा प्रकारे बाईंग आणि सेलिंग आपण या इंडिकेटरचा वापर करून करू शकतो. आणि त्याचबरोबर इथे एक बघा मित्रांनो two hundred E M A पण आपल्याला कन्फर्मेशन दिलं आहे, त्याचबरोबर डोनचेन ट्रेंड रिबनने पण आपल्याला मित्रांनो कन्फर्मेशन दिलेलं आहे. तर की इथे ग्रीन डोनचेन ट्रेंड रिबन ग्रीन आहे म्हणजे मित्रांनो प्राइस वरती जाईल म्हणजे अपट्रेंड आहे आणि प्राइस बघा किती वरती गेलेली आहे. तर मित्रांनो समजा आपल्याला ह्याचा इंटरडेसाठी वापर करायचा तर पंधरा मिनिटचा आपण ह्याच्यामध्ये टाइम फ्रेम वापरू शकतो. तर पंधरा मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये बघा या ठिकाणी समजा आपण बघू शकतो, बघा पंधरा मिनिटं टाइम फ्रेम इथे मी घेतो आहे आणि या ठिकाणी आपण बघूया. बघा इथे two hundred E M I हा खाली आहे आणि त्याचबरोबर डोनचेन ट्रेंड पण ग्रीन आहे, याचा अर्थ अप ट्रेंड आहे आणि प्राइस वरती गेलेली आहे बघा या ठिकाणी. आणि बघा इथे अकरा तारीख आहे, बारा तारखेला इथे बारा मार्च आहे आणि इथे प्राइस गॅपअपने वरती प्राइस गॅपअपने वरती गेलेली आहे. आणि त्याच नंतर मित्रांनो बघा इकडे एवढी त्याच बारा तारखेला एवढी प्राइस वरती गेलेली आहे. आणि जेव्हा प्राइस वरती आता मगाशी सांगितलं पण प्राइस वरती जाते तर आणि इथे आपण जर बाय केलं असतं या ठिकाणी तर आपल्याला प्राइस प्रॉफिट भरपूर भेटलं असतं. मित्रांनो या ठिकाणी जर बघू शकतो तर प्राइस सिक्स फिफ्टी फोरवरून six sixty five six sixty सेवनपर्यंत वगैरे सेवन्टीपर्यंत सिक्स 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 सेवन्टीपर्यंत वगैरे गेलेली आहे. आणि ही जेव्हा प्राइस पुन्हा खाली ही कॅन्डल जेव्हा पुन्हा ग्रीन लाईनला चिकटते तेव्हा मित्रांनो इथून आपल्याला एक्झिट व्हायचं आहे. म्हणजे बघा आता ही जी आपण इंट्राडेसाठी ही आपण स्ट्रॅटेजी वापरली तेव्हा आपण तिन्ही इंडिकेटर्सचं आपण कन्फर्मेशन घेतलं. ते म्हणजे पहिलं two hundred moving E M एचं आणि त्याचबरोबर आपण डोनचेन ट्रेड रिबिनचं पण इंडि इंडिकेटर्सचं पण कन्फर्मेशन घेतलं आणि त्याचबरोबर विल्यम ॲलिगेटर इंडिकेटरचं पण कन्फर्मेशन घेतलं. तर अशा प्रकारे आपण इथे बाईंग आणि सेलिंग करू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला ही स्ट्रॅटेजी कळली असेल, सिम्पल स्ट्रॅटेजी आहे. फक्त सर्व इंडिकेटरचं कन्फर्मेशन घेऊनच तुम्हाला बाईंग आणि सेलिंग तुम्ही चांगल्या प्रकारे करा करू शकता आणि सर्व इंडिकेटरचं कन्फर्मेशन घेऊनच आपल्याला बाय आणि सेलिंग सिग्नल बघायचे असतात. तर मित्रांनो तुम्ही ही स्ट्रॅटेजीचा बॅकटेस्ट करा, त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त पेपर trading करा आणि मग तुम्हाला या स्ट्रॅटेजीमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला महारत प्राप्त होईल, मग तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला ही स्ट्रॅटेजी चांगल्या प्रकारे कळेल. तर मित्रांनो मी इथेच थांबतो, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.